क्रमांक तीन सुटतोय.
सुंदर असे आता गाडी पाली बबल्या ग्रुप छत्रपती संभाजीनगर मोहन बाबूराव वाकरे जिकठाण यांचा बबल्या आणि त्याच्या जोडीला योगेश भगत शिरसुफळ बारामतीकरांचा रायफल.
सुटला. गाडी क्रमांक तीन सुटला या मैदानातला आणि तीन मध्ये तीन गाड्या पळत होत्या, त्यातली एक गाडी बाद झाली. इकडे आड्याल दोन नंबर वरती गाडी पळते अहिल्यानगरकर आणि पड्याला आहेत सुसगावकर. दोघात लढत चालू आहे. आड्याल अहिल्यानगर आणि पड्याला सुसगावकर, अट्टी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली ज्याला निकालाचा बेताज बादशाह म्हणून संबोधलं जातं असा बकासूर.
किरण शेठ.
गाडी क्रमांक तीन चा निकाल. गाडी क्रमांक तीन.